नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मनोज आणि आज आम्ही जे आहे ते बेसन चक्की तयार करणार आहोत महाशिवरात्रीनिमित्त. तर बघू शकता तुम्ही, सगळ्यात आधी काय करायचं आहे, कढई घ्यायची, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर जे आहे ते तेलाला थोडंसं ताव येऊ द्यायचं. ताव आल्यानंतर म्हणजे गरम होऊ द्यायचं तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जे आहे ते रवा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तर रव्याला जे आहे ते इकडून तिकडं करायचं आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर रवा हा अर्धा भाजल्यानंतर तुम्हाला काय करायचे, व्यवस्थित त्याला मिक्स करून त्यानंतर तुम्हाला जे आहे ते त्यामध्ये बेसन सोडायचं आहे. तर बेसन पण भाजून घ्यायचं आहे आणि बेसन आणि मैदा हे जवळपास अर्धा अर्धा किलो आणि रवा जे आहे ते जवळपास 100 ते 150 ग्राम तुम्ही त्यामध्ये टाकायचं आणि अशा प्रकारे जे आहे ते त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती चांगल्या प्रकारे जे आहे ते मिक्स करत आहे. तर आई जे आहे ते स्वतः या ठिकाणी बनवाले. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचे, मिक्स करून घ्यायचे. तर जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला चाचणी करून घ्यायची आहे आणि चाचणी झाल्याच्या नंतर ते चाचणी व्यवस्थित बघायची, जसं की दोन बोटामध्ये तार धरते अशा पद्धतीने जे आहे ते तुम्हाला चाचणी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये जे आहे ते पिवळा कलर टाकायचा आणि कलर टाकल्यानंतर व्यवस्थित ती चाचणी एकदा थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर बघू शकता वडील कसे या ठिकाणी चाचणी बघत आहेत आणि बघितल्यानंतर त्याला मिक्स करून असं परातीमध्ये ताटामध्ये काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे जे आहे ते आपले बेसन चक्की तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की आणि नक्की सांगा.